जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, प्राध्यापक श्री नानासाहेब भाऊसाहेब गांगड सर, गांगड वस्ती, मुक्काम पोस्ट बापतरा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी लोडिंग चाललं आहे.
किती झाला मग?
आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. थाई सफेद जांभळ, त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये दुसरं लोडिंग असणार आहे. शंतनू ॲग्रो फूड्सचे सर्वे सर्वा श्री सुनील राऊत सर, मुक्काम पोस्ट खुटबाव, मनोर बागेजवळ, तालुका दौंडसाठी लोडिंग असणार आहे. त्यांचा पिरो आहे एल फोर्टी नाईन लखनौ एकोणपन्नास. आता सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे थाई सफेद जांभळ मेडिसिन प्लांट आहे, जिची आपल्याला हिवाळ्यामध्ये बाजारमध्ये ही जांभळ येते आणि जांभळ आपल्याला बाजारमध्ये सरासरी साडेतीनशे ते चारशे रुपये किलोपर्यंत जाते. पूर्ण मेडिसिन जांभळ आहे. झाड असतानाच चार फूट उंचीपर्यंत होतं आणि जांभळाला पानं कमी आणि फळं जास्त येतात. अशा प्रकारचे थाई सफेद जांभळ, जांभळाचा कलर हा पांढरा असतो, पूर्णपणे औषधी आहे. वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ आपल्याला हिवाळ्यामध्ये म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये बाजारात येते, त्यामुळे आपल्याला उत्पादन चांगलं, दर चांगला मिळतो. कारण त्यावेळी बाजारात इथं फळ फळे नसल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना याचा बाजारभाव चांगला मिळतो. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये शुगर बी पीचं पेशंट असतं आणि जी शुगर बी पीची पावडर आहे ती या जांभळापासून बनवली जाते. ह्या जांभळाचा कुठलाही भाग वाया जात नाही. पूर्णपणे आयुर्वेदिक मेडिसिन जांभळ असल्यामुळं आपल्याला बाजारमध्ये चांगली मागणी. त्याचबरोबर जांभळाचं जे वजन आहे हे सरासरी एका जांभळाचं आपल्याला बावीस ते पंचवीस ग्रॅम वजन बसतं. साईज मोठी असल्यामुळं आपल्याला चांगलं बाजारभाव, त्याचबरोबर उत्पादन चांगलं आहे. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर नामदेव पवार सर, जटवाडा, पेशानं शिक्षक आहेत सर. तर सरांनी जी रोपं लावलेली आहेत ही जटवाडा छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्याचबरोबर लोसर खांडगावमध्ये गीते पाटील. आता आपण जांभळाची लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. जांभळाची लागवड करताना आपण बारा बाय बारा, दहा बाय दहा किंवा बारा बाय दहावरती लागवड करू शकतो. शेतकरी बंधूंना मधल्या पट्ट्यामध्ये आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ आहे. या जांभळीसारखंच आपल्याला लिंबू असेल, त्याचबरोबर कोकण भाटोली जांभळ असेल, तसेच आवळा असेल, अशी सर्व रोपं लावता येतात. आणि ही जांभळ लावल्यापासून अगदी आपल्याला एकच वर्षात म्हणजे येणाऱ्या वर्षात उत्पादन घेता येतं. पहिल्याच वर्षी आपल्याला झाडाला सरासरी उत्पादनाचा भाग जर म्हटलं तर एका झाडापासून दहा ते बारा किलो जांभळ घेता येते. त्यानंतर अगदी दुसऱ्या वर्षी लागवडीपासून दोन वर्षांनी उत्पादन चांगलं घेतलं की त्यावेळी आपल्याला पन्नास ते साठ किलो आणि तिसऱ्या वर्षी एक क्विंटल शंभर किलो माल निघतो. अशा प्रकारची ही थाई सफेद जांभळ आहे. झाडाची उंची चारच फूट होते आणि फायदा म्हणजे या जमीन जांभळाला बाजारभाव चांगला आहे, पूर्ण मेडिसिन आहे. त्याचबरोबर सरांचे जे नातेवाईक आहेत, सरांचा जो भाचा आहे श्री दिलीप देवकर सर, धोत्रेगाव, तिने पण लागवड केलेली आहे.
त्यांची लागवड बघून श्री प्राध्यापक नानासाहेब भाऊसाहेब गांगड सर, गांगड वस्ती, हे जे सरांनी बाबरतरा गावामध्ये तालुका वैजापूरमध्ये हे जे जांभळ लागवड नियोजन केलेलं आहे, दोन वर्षाची रोपं. आता आपल्याकडं कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ आहे, त्याचबरोबर पी के एम थाई चिंच आहे. सरांना इतरही रोपं दिलेली आहेत. सरांनी लिंबू पण घेतलेला आहे, चिक्कू कालीपत्ती घेतलेला आहे, देवगड हापूस आंबा घेतलेला आहे, केशर आंबा, त्याचबरोबर ऑल पाईस मसाल्याचे सर्व मसाल्याचे एक झाड अशी सर्व रोपं दिलेली आहेत. आता सरांना जी रोपं द्यायची चाललेली आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे थाई सफेद जांभळ पंढरपूरसाठी आपण लोडिंग केली होती. आज ही आपण बाबरतरा गावासाठी लोडिंग करावलो आहे. तर अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून जे रोप खराब वाटतं ते बाजूला केलं जातं आणि शेतकरी बंधूंनी लागवड करताना ही जी सरासरी ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी रोप लावतो आपण. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस इंची आळवणी घ्यायची आहे. अशा प्रकारे नियोजन करून एक महिन्यानं त्याला डी ए पी आणि ते रोप बाजूला काढ. बघू शकताय गाडी भरताना मी स्वतः असतोय, जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलं जाते. अशा प्रकारचं परफेक्ट नियोजन असते. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल आपल्याकडे पाच वर्षापर्यंत द्या बाबा त्यांना उचलून, राजू घ्या उचलून. अशा प्रकारे आता ही दिवसातली चौथी गाडी लोडिंग आहे. यानंतर आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लोडिंग बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे ह्या गाडीमध्ये दोन शेतकरी बंधूंचा माल असणार आहे. हे अशा प्रकारचं बघू शकतो आपण. श्री नानासाहेब भाऊसाहेब गांगड सर, गांगड वस्ती, बाबरतरा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. त्याबरोबर दुसरं लोडिंग असणार आहे शंतू शंतनू ॲग्रो फूड्सचे सर्वसर्वा श्री सुनील राऊत सर, मुक्काम पोस्ट खुटबाव, मनोहर बागेजवळ दौंडसाठी अशा प्रकारचे लोडिंग. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी असतो. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतरही फळझाडे मिळतात. तर अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.